दादा बी मेलेला होता.
हा, हे पण घेतले होते का?
हा, नाही, तुम्ही नाही घेऊ दिले.
मी दादा.
हा, हे सगळे.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
घेतले होय.
नाही. नाही.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. या दुपारची भाजी खायला मस्त वांग्याची भाजी बनवलेली आहे आपण.
हा, हे घेतले तुझ्या ड्रेसचे असे देयारातले, हे वावरातले, वावरातले, गावातले, त्याच्या खालचे घ्यायचे, गावाकडच्या खालचे घ्यायचेत ना.
हा.
हा.
हे बघा, हे बघ घेतले.
हा, कळलं मला.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या दुपारच्या चॅनलमध्ये.
हे गावाकडे.
स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
गावाला कुठे गेलं गावाला? हे घ्यायचं ना, हे हे बी घेतले होते का बाबा?
घेतले होते पण आले नाही.
हे पण घेतले. ते सुद्धा नाही.
स्वागत आहे सगळ्यांचं युट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला.
हे घे, हे बघ, हे घे. हा. हे मॉडेल वाला मॉडेल.
दुपारच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला, आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असणार तर चॅनलला सब करा आणि लाईव्हला लाईक करा. पटापट लाईव्हला या सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
हा, रा, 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 रा.
स्वागत आहे सगळ्यांचं, लाईव्हला लाईक करा.
आहे माझ्याकडे.
ए मला सापाची गेम आवडते, पण ती आली, पण त्याच्याकडे जास्त सापच नसतात ना.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
माले.
युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या दुपारच्या लाईव्ह मध्ये या सगळ्यांनी वांग्याची भाजी खायला. आपण बनवलेली आहे वांग्याची भाजी मस्त गरम गरम. या सगळ्यांनी भाजी खायला. स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चला, दुपारच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी या लवकर लवकर लाईव्ह मध्ये, सगळ्यांनी यायचं आहे पटापट.
ते बांध.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हिंदी मराठीमध्ये कमेंट करा, मला तेलुगू भाषा येत नाही, सॉरी.
काय आले ते?
स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
हे घ्या ना म्हणते.
Hi, hello, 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 hello.
बस बाबा, हे वाले फोटो बस झाले.
कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. या दुपारच्या जेवणाला मस्त आपण भाजी बनवली वांग्याची.
श्री सिद्धिविनायक. गाव कोणतं? आमचं गाव आहे जालना. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. हे इथं लाईकचं बटन आहे बघा इथं. मोबाईलच्या स्क्रीनवर असं दोन वेळेस टच करा, लाईक होऊन जाईल.
आपण जेवढे
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचंच. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. या मस्त दुपारच्या जेवणाला वांग्याची भाजी बनवलेली आहे.
एक.
जॉब काय करते? जॉब काही करत नाही, मी घरीच असते. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच. लाईव्हला लाईक करा. या जेवण करायला आपल्या इथं मस्त दुपारच्या वर भाजी बनवली वांग्याची. हाय अर्चना ताई, हाय दीपाली ताई, स्वागत आहे लाईव्हला. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. काय बाकी काय चाललंय युट्यूब फॅमिली? कसे तुम्ही सर्वजण? लाईक डन करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
मग
हे घेतले हे आपले.
नाही, ते नाही.
मजेत हो, सगळे मजेतच असले पाहिजे.
बस झाले बाबा, एवढे घ्या मग नंतर
सांगली, सांगलीहून लाईव्ह बघताय दादा, खूप छान वाटते.
तू दाखवला.
श्री सिद्धिविनायक. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. 2 नंबरला लाईक केलं ताई. बरं, thank you Deepali ताई, धन्यवाद. ओके ओके, लाईव्हला लाईक करा दादा. श्री सिद्धिविनायक दादा, लाईव्हला लाईक करा.
त्याची जोडी आज
स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि सर्वांनी मस्त दुपारची भाजी खायला या. मस्त आपण वांग्याची भाजी बनवलेली आहे.
असं बघून बघून खाते ना दिदे.
चला लवकर लवकर, सगळ्यांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करायचे आहे.
हा, असं बघून खाली.
स्वागत आहे सगळ्यांचं, लाईव्हला लाईक करा.
इथून.
युट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही सर्वजण? नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करून ठेवा आणि लाईव्हला लाईक करा.
त्याच्यात मग
आता जे जे तुला फोटो नाही पाहिजे ते नंतर डिलीट करायचं. आधी इकडे मोबाईल.
तेव्हा झालं.
एक फोटो.
आता पकडतो.
हो.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि या मस्त गरम गरम भाजी खायला. वांग्याची भाजी बनवली.
आता कर ना.
काय आताच लावलंय.
काय 5 मिनिटं बी झाले.
हा मग.
किती वेळपासून लावलं?
चला लवकर लवकर, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
ऐ,
एक घंटा झाल्यावर.
कुठं एक घंटा तर लय
तिथं नको बघू, वरी बघ, वरी.
कुठं वरी?
वरी घड्याळीत.
अबो कधी?
5 वाजता.
वा, 4 दिवस संपते बघ.
खोटं म्हणून वाजायले असं.
मॅडम, जेवण पार्सल पाठवा. हो का? बरं बरं, पाठवू पाठवू पार्सल.
4 वाजले.
चला लवकर लवकर, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी.
तुझ्या आईला कोण यायलाच
खूप लांब आहे यायला. हो, कसते लांबच आहे यायला.
तुझ्या लाईव्हला कोण यायलाच
कैसे है आप? मैं मस्त हूँ, आप कैसे हो?
गॅलरीत आलेच.
अरे.
तुझ्या लाईव्हला कोण
कुठं कोणी येऊ दे आधी, बघ ना तुझं.
अप्पा बाबा झालं आता.
चला लवकर लवकर, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं, लाईव्हला लाईक करा.
काय त्याचं काय तिथे तिथे बघ आता.
माले. ए माले.
आले सगळे, ठीक आहे, आले सगळे.
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी.
हा, आता निघले बघ सा.
शिवदास पाटील, शिवदास दादा, स्वागत आहे लाईव्हला. जय गजानन माऊली ताई, तुम्हाला पण जय गजानन. तुम्ही कधी येताय सांगलीला? आम्ही सांगलीला नाही येत आहे, तिकडं त्या साईडला काही यायचं विशेष नाहीये. चादरी बिदरी धुवू नको.
घेतले ते?
चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा.
देव.
युट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
तू घ्यायचं घेतलं का?
फिरायला तरी या. हो, येऊ येऊ नक्की, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नक्की येऊ फिरायला सांगलीला दादा. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. जेवण झालं का सगळ्यांचं युट्यूब फॅमिली? सांगा बरं कमेंट करून.
तुम्ही आताच
नाही नाही, हे इकडे घेतले.
सगळ्यांचं जेवण झालंय का सांगा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
आले असे तर डिलीट करून देतो.
कहाँ से है आप? मैं मुंबई से हूँ, मुंबई से लाइव चालू है आप हमारा.
बस मला आता कंटाळा आला.
बस बस. बघ आता सगळे फोटो द्यायला लागले.
ते नाही, ते साईडला ठेव. हा, इकडं इकडं साईडला ठेव.
वा, कशा बघते तू वा.
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. या दुपारचं जेवण करायला वांग्याची भाजी बनवलेली आहे.
एक दोन
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
अरे समजलं रे.
अर्चना ह्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्ह नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
मी काका
तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही.
थांब जरा, फोटो घ्यायला.
दोन तर नका, दोन तर.
हो, आता जेवण केलं ताई. हो का? आता जेवण झालं का तुमचं?
222.
गोल्या.
506.
गोल्याला म्हणा म्हणा असं बस.
ए गोल्या.
असं बस म्हणा.
असं बस.
काय झालं रे?
कुठले नाही चड्डी
म्हणतात नाही यार.
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला स्वागत आहे. लाईव्हला लाईक करायचंय लवकर लवकर.
तुझा भाऊ माहिती कोण आहे? राजस्थान.
वाव करू नको, मी तुझा डबजीच डिलीट करून टाकेन. चला, लवकर लवकर लाईक डन करा सगळ्यांनी. दादा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. हॅलो तुम्हाला, कसे तुम्ही सगळे? आशा करते. हा, आणि साबण जास्त उडवू नको.
झाले झाले, जेवढे आहे तेवढे घ्या.
अजून कोण येते?
मराठी हिंदीमध्ये कमेंट करा, मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
उद्या पहिलंच ते दोन जण.
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण कसे आहात नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही.
4 वाजलेत, राईट? 4.
माझं कुठे गेला आता ते गाणं आपलं बर्थडे.
कुणाच्या बर्थडे?
ते बर्थडे कोण चालत ना आपण तेव्हा.
हा.
काय करणार?
अगं, फोटो घे.
Thank you, लाईव्हला लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
घ्या. एकच घ्या बस. तुझा काय आहे ते ते नाही, हे वरचा.
साबण जास्त उडवू नका.
हा, इथला एक घ्या.
सोड बघा केलं सोड.
मम्मीच्या नादाने. संपलेला आता.
बघ. नीट बघ ना.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा.
इथं राहिलं, इथं, इथं, इथं. वा कशा बघत तसं नीट बघ ना यार. पडद्यावर कर, पडद्यावर करायला फरक दिसतो.
असं बी दिसतंय मला.
तू नाही कुठे गेली? हा, तिथं इथं.
नाही, तिथं काय आहे?
तिथं लगेच तिथं लावतो.
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दिनेश, दिनेश दादा स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा.
हा, लय नाही इथं तू तेवढंच कर.
ए काढा काढा काढा. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा.
आता दुसरं ना क्लिअर.
एक मिनिट होऊन गेला.
तुमचं सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. युट्यूब फॅमिली, या लवकर सर्वांनी लाईव्हला. बरेच दिवस झाला आपल्या लाईव्ह व्यवस्थित चालत नाहीये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
आता ते कसं सिमेंटवाले झाले.
जेवण झालं का सगळ्यांचं?
तिथं राहायचं.
या जेवायला.
आणि इथं
जेवायला या, जेवायला सगळ्यांनी जेवायला या.
तुमची मॅडम गाडी चालवते.
काय?
तुमची मॅडम माझी स्कूटी चालवते आणि गेली पण.
उद्या बटाटा खाल्लं नाही ना तुम्ही?
स्कूटी चालवतात मी कधी बघितलं ना मॅडम, फक्त आज बघून घे. हेल्मेट घातलेलं मॅडम, हेल्मेट घातलेलं आणि गाडी स्कूटी नसते का ती?
बरं हा
ती चालवत होते.
अयो,
बघितलंय नाही बघितलं. इथे चप्पल आहे ना आपली.
नंतर मानेला एक काम आहे आता. कांदा लावायचा. अरे काय झालं?
हा.
काय टाक माहिती का? गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
काय झालं?
संपली.
बडी बंडल.
म्हणजे खाली का नाही पडेल?
अरे तू पाहिलं काय तर खाली कशी पडत? बघा बघा खाली पडते. हे इथं.